देवराज पळाला, सुंदर गाडी सेमीला पात्र. देवराजची गाडी सागर ड्रायव्हरने केली, त्याबद्दल सागर ड्रायव्हरला मालकाकडून ऑनलाईन 500 बक्षीस. सागर आपलं बक्षीस मालकाकडून घ्या. 41 पळतोय, दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 41चा निकाल. 41 मध्ये सुंदर अशी दोघात लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी काशी विश्वेश्वर प्रसन्न जान्हवी विठ्ठल सेठ चव्हाण नेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी. मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, स्वराजची गाडी सेमीला पात्र. 42 लावून घ्या. एक वरती भैरवनाथ प्रसन्न तुषार बनसोडे निंबूत, 2 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अंबिका प्रसन्न कुमारी तेजस्विनी प्रताप सावंत शंभू ग्रुप टेंभू, 3 वरती जय.